मित्रांनो सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. मित्रांनो सप्रेम नमस्कार. गणेशोत्सव झालेला आहे, नवरात्रोत्सव झालेला आहे आणि वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल आपल्या सातपूर विभागामध्ये झालेली आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये राधाकृष्णनगर आणि परिसरामध्ये भारतीय जनता पक्षाचे सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान आप्पा सांगळे यांनी विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, वेगवेगळ्या मंडळांना मदत केलेली आहे आणि विशेष म्हणजे यावर्षी त्यांनी आयोजित केलेल्या धार्मिक कार्यक्रमामुळे त्यांना हरिभक्त परायण अर्थात वारकरी संप्रदायातर्फे कोहिनूर रत्न पुरस्कार मिळाला आहे. आप्पा, सर्वप्रथम आपलं कोहिनूर रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन.
धन्यवाद भाऊ.
नेमका हा पुरस्कार का मिळाला?
गेले अनेक वर्ष त्या परिसरामध्ये मी काम करत असताना, सामाजिक जीवन जगत असताना माझा कल धार्मिक कार्यक्रमाकडे पूर्वीपासून राहिलेला आहे. कारण हे जे वातावरण, धार्मिक वातावरण माझ्या म्हणजे काय म्हणा परंपरेने चाललेलं आहे. साधारणपणे सांगायचं गेलं तर माझ्या घरामध्ये नऊ लोक साधू आहेत आणि ती परंपरा जी आहे ती रक्तात असल्यामुळं अनेक कार्यक्रम ज्या वरच्या परिसरामध्ये, तुमचं राधाकृष्ण नगर असेल, श्रमिक नगर असेल, विश्वास ह्या भागामध्ये अनेक मंदिरामध्ये सप्ते असो, ज्या त्याच्यानंतर तुमच्यावाले कीर्तन सेवा असो, नवीन मंदिरांची उभारणी असो, मंदिराचा जीर्णोद्धार असो, ह्या सगळ्या याच्यामध्ये माझा मोठा मोलाचा वाटा असतो. कारण काहीतरी आपण वेगळं करायचं बा, बाकीचे जे सगळे कार्यक्रम होत असतात. आता नवरात्रामध्ये अनेक ठिकाणी गरबा गरब्याचा कार्यक्रम होत असतो, परंतु आम्ही मात्र गेली सात सहा वर्षापासून त्याला फाटा देत आपण काहीतरी नवीन काहीतरी केलं पाहिजे किंवा मध्यमवर्गीय जो माणूस आहे, साधारणतः एक चाळीस वर्षाचा जो वर्ग आहे, चाळीस वर्षापासून ते एक साठ सत्तर वर्षाच्या वयोगटातली जी माणसं आहेत ती गरब्याकडे जात नाही. मग काय काय केलं बाबा, त्यांना कीर्तन रूपी आपण हा कार्यक्रम आपण केला पाहिजे. आणि त्या कार्यक्रमाची आम्ही सहा वर्षापूर्वी सुरुवात केली आणि ती सुरुवात करत असताना खऱ्या अर्थानं असे वयोगटातले हेच लोक मात्र कीर्तनासाठी असे प्रचंड संख्येने त्या ठिकाणी येत असत. म्हणून आम्हाला असं वाटलं की आपण जो निर्णय घेतलेला आहे तो ह्या मध्यम वयाच्या लोकांसाठी खरोखर उपयुक्त आहे. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्रातील आम्ही सगळे नामवंत कीर्तनकार त्या कार्यक्रमासाठी आम्ही बोलवले होते आणि त्यानुसार तो कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या आम्ही पार पाडला. आणि सहावं वर्ष आमचं त्या रेणुका माता मंदिरामध्ये आम्ही सप्त्याचं नियोजन करत असतो. त्यानंतर आम्ही याचं भोलेशंकराचे तीन मंदिरं झाले आमच्या वरच्या परिसरामध्ये. त्या मंदिरामध्ये ती शिवकथा असेल, रामायण कथा असेल, भागवत कथा असेल, असे वर्षभर जसं जसं सीजन असेल त्या पद्धतीनं आम्ही ते कार्यक्रम घेत असतो. म्हणून एक ती सवय झालेली आहे आपण आपल्याला का कार्यक्रम करायचा तर धार्मिकच करायचा, कारण धार्मिक कार्यक्रम केल्याच्या नंतर लोकांना खूप आवडतो का कोणीतरी हा एक वेगळा माणूस आहे बाबा. बाकीचे कार्यक्रम तर गरजेचेच असतात. गरबा तरुण महिला असतील, मुलं असतील, यांना यांचं अट्रॅक्शन गरब्याकडे असते, परंतु काही वयोगटातील लोकांसाठी सप्ताह किंवा कीर्तन सेवा गरजेची असते, म्हणून आम्ही ते नियोजन करतो. आणि हे सगळं बघितल्याच्या नंतर अनेक कीर्तनकारांनी हा माणूस अनेक भागामध्ये काम करतो, अनेक मंदिरामध्ये याचं योगदान असतं आणि खरोखर हा माणूस एक हिराच आहे बा, या धार्मिक कार्यामध्ये यांचा नेहमी पुढाकार असतो. म्हणून त्यांनी मला कीर्तन संपल्याच्या नंतर सप्ते कमिटी असेल, आमचे या परिसरातील सर्व नागरिक आणि कीर्तनकार यांनी मिळून तो निर्णय घेतला आणि मला त्यांनी एक धार्मिक क्षेत्रातलं एक हा एक छोटासा कोहिनूर आहे बुवा, आपल्या परिसरामध्ये काही ना काही करत असतो नेहमी, म्हणून त्यांनी कोहिनूर रत्न असा पुरस्कार देऊन माझा त्या ठिकाणी सन्मान केला.
ओके, आपण या ठिकाणी आलात आणि या सन्मानाची माहिती दिली. खरोखर आपलं धार्मिक कार्य कौतुकास्पद आहे. राधाकृष्ण नगर परिसर असेल, श्रीकृष्ण मंदिर असेल, रेणुकामाता मंदिर असेल, परिसरातील मंदिरांच्या उभारणीसाठी आपण करीत असलेलं कार्य खरोखर उल्लेखनीय आहे. आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि या पुरस्काराबद्दल आपलं अभिनंदन करतो.
धन्यवाद.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.